नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO latest news आहे, PF अकाउंटमधून 3 दिवसात मिळणार 1 लाख रुपये, करा फक्त हे काम. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता EPFO latest update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO latest news, PF अकाउंटमधून 3 दिवसात मिळणार 1 लाख रुपये, करा फक्त हे काम. पहा, कर्मचारी आपल्या PF अकाउंटमधून हवे तेव्हा पैसे काढू शकतात. मात्र बऱ्याचदा ॲडव्हान्स काढताना बराच वेळ लागतो. मात्र आता असे होणार नाही, कारण EPFOने क्लेम सोल्युशन सुरू केले असून आता कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय IT सिस्टमच्या मदतीने आता ऑटोमॅटिक पद्धतीने क्लेम सेटल करण्यात येतील. तुम्ही कुठल्या तरी अडचणी सापडलात आणि तुम्हाला ताबडतोब पैशाची गरज असेल तर तुम्ही PF म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड यामधील बचत केलेला जो पैसा आहे तो पैसा काढू शकता. ही रक्कम तुमच्या कमाईमधून कापलेली असते. बघा, एकूणच तुम्हाला जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा PF म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड यामधील बचत केलेला जो पैसा असतो तो पैसा तुम्ही काढू शकता. बघा, फक्त 3 दिवसात मिळणार 1 लाख. ऑटो मोडच्या माध्यमातून सेटलमेंटची प्रोसेस 2020 साली या ठिकाणी कोरोना काळातच सुरू करण्यात आली होती. मात्र तेव्हा फक्त आजारपणानिमित्त पैसे काढता येत होते. पण आता शिक्षण, लग्न आणि खरेदी करण्यासाठी देखील पैसे काढता येणार आहेत. लग्नाच्या बाबतीत तर बहिणीचे किंवा भावाचे लग्न असल्यास देखील ॲडव्हान्स फंड काढता येणार आहे. EPFOने ऑटो मोडच्या या माध्यमातून क्लेम सेटलमेंटची रक्कम ही 50,000 रुपयाहून या ठिकाणी जास्त केलेला आहे, वाढवून ती 1 लाख रुपये केलेली आहे. मात्र हा फंड काढण्यासाठी काही अटी देखील लावण्यात आलेल्या आहेत. बघा, अटी आणि नियम काय आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. जर तुम्ही आजारी असल्यामुळे EPFOचा ॲडव्हान्स क्लेम करू इच्छित असाल तर यामध्ये कोणतीही मर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही आहे. नियमानुसार जर तुम्ही आजारी पडल्याने 6 महिने बेसिक सॅलरी आणि DA किंवा कर्मचाऱ्यांच्या योगदानावर मिळणारे जे व्याज आहे यापैकी जे कमी असेल ते काढू शकता. बघा, या ठिकाणी मेडिकल खर्चासाठी ॲडव्हान्स क्लेम करण्यासाठी तुम्हाला डॉक्टर किंवा कंपनीकडून जारी करण्यात आलेलं सर्टिफिकेट जमा करावे लागेल. घर खरेदी किंवा लग्नासाठीच्या खर्चासाठी ॲडव्हान्स क्लेम करायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी EPFO member होऊन 7 वर्षाहून अधिक काळ झालेला असणे आवश्यक आहे.
दोन्हीचा ॲडव्हान्स क्लेम केल्यास तुम्ही जमा झालेली रकमेवर मिळणाऱ्या व्याजाच्या 50% अमाऊंट क्लेम करता येईल. लग्नाच्या खर्चासाठी काढलेल्या पैशांना तुम्ही सेल्फ डिक्लेरेशनसाठी क्लेम करू शकता. घर खरेदीसाठी आणि रिनोव्हेशनसाठी EPFमधून ॲडव्हान्स क्लेम करता येतो आणि घर खरेदीसाठी आणि रिनोव्हेशनसाठी EPFमधून ॲडव्हान्स क्लेम करता येतो. बघा, घर खरेदीसाठी ॲडव्हान्स क्लेम करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5 वर्ष EPF member असणे आवश्यक आहे आणि घर खरेदीसाठी तुम्ही 24 महिन्याची बेसिक सॅलरी, मूळ पगार आणि DA आणि रिनोव्हेशनसाठी तुम्ही 36 महिन्याचा जो मूळ पगार आहे आणि DA जो आहे तो DA claim करू शकता. बघा, ॲडव्हान्स क्लेमची प्रक्रिया काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. EPFO पैसे काढण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून फॉर्म 31 सबमिट करावा लागेल. यासाठी तुम्हाला EPFO पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. यासाठी UAN आणि पासवर्ड आवश्यक आहे. ऑनलाईन सेवामध्ये क्लेम सेक्शन निवडा. मग तुम्हाला ज्या कारणामुळे पैसे काढायचे आहेत ते कारण सांगावे लागेल. बँक खात्याची पडताळणी केल्यानंतर चेक किंवा बँक खात्याच्या पासबुकची प्रत अपलोड करावी लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही ॲडव्हान्स क्लेमची म्हणजे ॲडव्हान्स क्लेमची प्रक्रिया आहे. एकूणच अटी आणि नियम काय आहेत? फक्त 3 दिवसात मिळणार 1 लाख रुपये. EPFO latest update म्हणजे PF अकाउंटमधून 3 दिवसात मिळणार 1 लाख रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.